पोलीस ठाणे अंबाझरी अंतर्गत फिर्यादी जनार्दन शंकरलाल लवणकर हे त्यांच्या मूळ गावी गेलेले होते दिनांक 4/11/25 रोजी. तर दिनांक 10/11/25ला त्यांच्या शेजाऱ्यांनी सांगितलं की त्यांच्या घराचा दरवाजा कडीकोंडा तुटलेला आहे. यावरून त्यांनी घरी येऊन बघितले असता त्यांच्या घरातली रोख रक्कम आणि सोन्याचे आणि चांदीचे दागदागिने असा काही किमती दस्तावेज अज्ञात आरोपींनी चोरून नेलेला होता. याबाबत फिर्यादींनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे अंबाझरी येथे अपक्रमांक 537/25 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास डीबी पथकाचे अधिकारी PSI Meshram यांच्याकडे देण्यात आलेला होता. PSI Meshram यांनी आपले गोपनीय सूत्र नेमून गिट्टी खदान पोलिसांच्या देखील सहकार्याने यातील जो आरोपी आहे सागर उर्फ भांजा अशोक वर्मा याला संत्रा मार्केट येथून ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपीकडून सदर गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून इतर देखील पोलीस ठाणे अंबाझरी हद्दीत करण्यात आलेल्या दोन गुन्ह्यांची आरोपीने कबुली दिल्याने इतर देखील दोन गुन्ह्यातला मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. एकूण आता पावे तो 4,61,000 रुपयाचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला असून इतरही यात दोन आरोपी असल्याचे निष्पन्न होत आहे आणि त्यांचा तपास सुरू आहे. पकडण्यात आलेले जे आरोपी आहेत हे रेकॉर्डवरील आरोपी आहे. या देखील हे जबरी चोरीच्या तसेच घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये सामील आहेत हे.